तर पहा, आपली आजी मस्तपैकी शेणानं सारून घेते. तिचं छोटंसं घर आहे आणि बाबा आराम करतात. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी इथं काम चालू होतं आपलं इकडं, तर बसलो होतो आणि आजीनं आत्ता काय सारून घ्यायचं चालू आहे. होय म्हातारे, हे सारून घ्यायचं आजकाल राहिलं नाही.
हा.
आता काय फरशा बिरशा राहिल्यात.
आता नाही दादा, पण आता गरिबी आहे माई, माई गरिबी आहे, मग आता काय करू?
<laughs>
हा
होय, गरिबी होय.
हा, आता काय आहे, म्हातारपणाला कोण पैसा देईन?
अरे नाही, आता म्हातारपणाला कोण पैसा देईन, बरोबर आहे.
हा मग
पैसे संपले का बाबा? संपले सगळे. आ, पाय भारतान भात राहा, आज झोपा तुम्ही.
म्हाताऱ्याला द- दमच नसतो निघत.
हा म्हातारी अशी हाणीन मग. <laughs>
काय आहे, म- एक पोत म्हातारा पा हे केलं.
तर पहा, म्हणजे आपल्याला म बोलायचं झालं म्हणजे शेणाचं सारणं आजकाल राहिलं नाही.
हम्म.
तर मस्तपैकी आजीनं तिचं पटांगण सारू राहिली.
नाही आता काय.
तर म्हणलं चला यावर थोडंसं बोलू आपण.
हा हा.
होय, काय आहे, जुनं सारणं नाही राहिलं. पहिलं काय काय राही बरं शेणाचं?
शेणाचं वय पोचरच होत्या भीती, घर बी सारीत होती.
हां हां हां.
पण आता नाही ना राहिलं काही.
आता काय सगळं स्लॅब वगैरे निघलाय.
हा, आता पण पैशावाल्याचे काम आहे दादा ती.
हा तिथं आहे तर आता बरोबर आहे.
हा आता हा, बंगले बिंगले झाले तर आता आपल्याजवळ काय आहे?
आता बंगले बिंगले झाले ना सगळे.
खायला मोठे.
हां बरोबर आहे, बरोबर आहे. हे बघा, हे शेरणाचं सार नाही बाबा खरंच. म्हणजे आपण आता फक्त सडा वगैरे टाकतो दारामध्ये, पण हे सारणं वगैरे प पहिलं मालदाच्या घरी राहत, बरोबर आहे ना?
हा. हो.
मालदाच्या घरात ते पोपडे वगैरे काढीत.
हो.
कधी काढीत ते? वर्षातून एकदा उन्हाळ्यात काढीत, बरोबर आहे.
उन्हाळ्यात. अ, ज- आपण आपण काय आहे?
बोला बोला बाबा.
आपण कापूस निवडायला जातो, तुम्ही कुठे राहता बाबा?
आयो मालदाच्या घरी.
माळ माळ कशाच रे?
मालदा हा इथं होतं तेव्हा. हा हे आपलं याचं होतं, इटाचं होतं, पत्र्याचं होतं आपलं.
पत्र्याचा हा. कोरड्या, हा कोरड्या इटा.
तर पा मस्तपैकी ना आजीनं सारलंय. अजून काय बोलणार आहे आजी तू?
काय बोलू दादा आता?
सांग ना काही असं, म्हणजे जुनं काय काय बुवा, काय काय रीती मोडल्या जुन्या, काय काय नाही.
काय रे ती यायच आता. मग बोला जा.
हम्म, बरोबर आहे. काय बाबा बोलून द्या ना आजीला. तर मस्तपैकी सारून घेतली, अजून साराच आहे. तर घे मग सारून सगळं.
हो.
बरं बरं, आता लाईट आली, आम्ही बी काम करतो.
हो.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आजीला जास्तीत जास्त व्हायरल करा.
हं.
आजीचे लेक थेट कुठं येतं, संभाजीनगरला का जालन्याला?
जालना.
जालन्याला येतं. तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. आजीचं काय काम चाललंय काय नाही त्यांच्या लेकाला पण दिसलं पाहिजे.
हो.
तर नक्की पाठा, होता होईल. तर आपला होता हे सारण्याविषयी थोडासा व्हिडिओ. तर आजीनं खरंच भारी सांगितलं आपल्याला. तर बस आजी, Bye bye.
हा, bye bye.
<laughs>